संतोषजी, काय सांगाल, आज पुण्यातल्या या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी या ठिकाणी आपण आलात, गणपतीचं दर्शन घेतलं, काय मागितलं बाप्पाकडे?
खूप वर्ष झाली मी पुण्यात येतोय, शूटिंगच्या निमित्ताने येतोय, काही कामाच्या निमित्ताने, पण इतके वर्ष मी स्वतःला फार कमनशिबी समजत होतो, मला इथे यायला नाही मिळालं. पण धन्यवाद मानणार नाही, कारण आपल्या माणसाचा धन्यवाद मानू नयेत असं म्हणतात. मी खूप खूप काय म्हणेन की खूप खूप प्रेम पुनीत दादा बालन आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराला.
अरे रांग चालू ठेवा, मधनं दर्शन घेऊन मधनं येऊ द्या.
मला इथे येण्याची संधी मिळाली, बाप्पाचं दर्शन झालं आणि वाडा बघायला मिळाला भाऊसाहेबांचा आणि त्या सगळ्या जतन केलेल्या वस्तू, त्या वेपन्स आहेत त्या बघायला मिळाल्या.
रांग चालू ठेवा.
ही मूर्ती 134 वर्ष झाली, पेपर आणि लाकडाच्या भुसापासून बनवलेली मूर्ती आहे. 134 वर्ष ज्या प्रकारे ती जपली आहे, जी जपली आहे मूर्ती किंवा सगळ्या वस्तू, त्याकरता खरंच जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहे.
एक इथे थांबून प्रॉपर्टी काढू नका प्लीज. कार्यकर्ते स्टॉप गो करा, स्टॉप गो करा. एक पण नका स्टॉप गो करा.
मला असं वाटतं पुनीत दादा बालन आणि त्यांचे जे मित्र आहेत यांच्यासारखी अनेक माणसांची गरज आहे, कारण आपल्या भारतात आपली संस्कृती, आपला इतिहास सांगणाऱ्या अनेक वास्तू आहेत, अनेक गोष्टी आहेत, त्या अशाच जपल्या गेल्या पाहिजेत. आणि मी पुन्हा एकदा खरंच स्वतःला खूप नशीबवान समजतो की आज मी भाऊसाहेब रंगारी यांच्या गणपती उत्सवासाठी आलो.
काळानुसार गणेशोत्सवाचं स्वरूप बदलत चाललंय, यंदाचा गणेशोत्सव कसं वर्णन करतो?
काही गणेशोत्सव बदलत गेला आहे ते मात्र नक्कीच.
आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित झालेले महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ त्यांचे मनपूर्वक स्वागत.
लोकमान्य टिळकांनी जो हेतू होता तो हेतू काहीसा काही प्रमाणात कुठेतरी हरवल्यासारखा वाटतो मला. आज इथे आल्यानंतर वाटतं की आता इथे डीजेचं वगैरे म्युझिक नाही आहे, छान भजन होतंय, टाळ मृदुंग ढोल वाजतोय, अनेक ठिकाणी डीजे रिमिक्स गाणी लावली जात आहेत, खूप ध्वनी प्रदूषण होतंय.
भाविकांना विनंती आहे,
पण मला असं वाटतं की गणेश उत्सव म्हणा, दहीहंडी म्हणा, नवरात्र उत्सव म्हणा, हे आपले उत्सव आहेत, त्या स्पर्धा नाही आहेत. तर उत्सवाला, सणांना स्पर्धेचं रूप येऊ नये एवढीच देवाकडे प्रार्थना आहे.
तरुणांना काय सांगशील? तरुणांना याच्यातून काय मिळेल?
तरुणांना एवढंच सांगेन की आपली संस्कृती आहे, आपला इतिहास आहे आणि आपला धर्म आहे आणि हा आपण आपल्या धर्मासारखा, आपल्या धार्मिक सणांसारखा साजरा केला पाहिजे. तिथे कुठेही भपकेपणा नको, तो जेवढा पवित्र सण आहे तेवढाच पवित्रपणे तो साजरा झाला पाहिजे.
सुरुवातीच्या काळात मोरयासारखा चित्रपट तुम्ही केला, त्याच्यामध्ये तुमची आणि गणपती बाप्पांची भक्ती जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आता बाप्पाकडे काय मागितलं?
मला असं वाटतं की बरंच काही जे नेहमीच मागतोय की जे बाप्पा मला देतोय ना ते टिकवण्याचं बळ जास्त करून मला दे आणि जे यश मिळेल, जे काही मला कामं मिळतील, जे काही मिळेल ते सगळं टिकून ठेवण्याची पात्रता माझ्यात येऊ दे आणि बस बाकी तब्येत चांगली ठेव, प्रेम असू दे लोकांचं.
तर आंटीमध्ये काम केलं होतं, तर आंटीमध्ये खूप छान काम केलं होतं. सुमित सरांबरोबरचा चित्रपट होता.
धन्यवाद.
अपकमिंग काही प्रोजेक्ट आहे पुनीत सरांसोबत?
आता मी घाशीराम कोतवाल नावाचं नाटक करतोय हिंदीमध्ये, त्याचं आता प्रयोग सुरू झाले, 3 प्रयोग झाले, आता पुण्यात आहेत 20-21 तारखेला प्रयोग. आणि एक फिल्म केली आत्ताच, ती येईल, आता शूट झाली आहे कम्प्लीट. आणि एक हिंदी वेब सिरीज.
एक शेवटचा प्रश्न, आज अतिशय दुःखद घटना घडली आहे, प्रिया मराठे यांचं दुःखद निधन झालंय, काय व्यक्त करणार?
काय खूप खूप कमी वयात हे दुःख ओढवलंय आणि त्यांच्या कुटुंबावर. आणि मला असं वाटतं की काळजी घ्यायला हवी.
हे कार्यकर्ता, तू तिथं मध्ये थांबलाय, तू बाजूला थांब ना.
सध्या या गोष्टी खूप वाढत चालल्या आहेत, अनेक हृदयविकाराचे झटके म्हणा किंवा कॅन्सर म्हणा, अनेक मला वाटतं याचं सगळं गोष्ट तुमचं खाणं पिणं, तुमच्या राहणीमान हे जास्त आहे, त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
हा काय आहे? थांबा आता 2 मिनिटं. थांबव थांबव. ज्या वेळेला थांबवायचं ना त्यावेळेला मध्ये आज तात्यांमध्ये येऊ नको.
आणि ते प्रियाच्या सगळ्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सगळेच कलाकार सहभागी आहोत. तिला भावपूर्ण श्रद्धांजली आणि जपा, काळजी घ्या स्वतःची.
Thank you.
छावाची सक्सेस पार्टी झाली, छावाची सक्सेस पार्टी झाली. सैफ अली खान सोबत
हो झाले ना,
बोलले सैफ अली खान.
जाऊ द्या तो विषय काय, आम्ही आमचं बघू, तेच मी आणि अक्षय खन्ना बघून घेतो.
अक्षय खन्ना सोबत.
हॅलो अमर.
पण त्यावरून मीम्स तयार झाले होते तुमच्याबरोबर.
जाऊ दे, तो विषय नको आता. पण छान नवीन नवीन तेच तेच काय जुनं बोलायचं, नवीन काहीतरी, नवीन ट्रोलिंग बघा काहीतरी.
Yes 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 yes, thank you, thank you so much.
Thank you, thank you.
Yes, thank you.
बरं ऐका ना, आमच्या सगळ्या मीडियांच्या ग्रुप सोबत एक.